ना आवडीचा पैलवान चांगला कोण खेळणार होता?
मी बघितले म्हणजे बरं सादिक आलता.
सादिकला बघितलं?
हो, सादिक होता, आमच्या तालमीत खेळत होता.
केशव पाटील होता, केशव पाटील बेडसगावचा चांगला पैलवान.
हा, मी मी खेळत होतो की ते.
केशव पाटील का काय सांगताय?
होय. केसर पण माझे चांगले ओळख, माझ्यावर प्रेम होतं त्याला.
केशव पाटलांचं लय मोठा पैलवान.
केस केस होय.
ती माणसं गेलीत हो सोडून, ती वारलीत, मर वारलीत हो, गेलीत ती.
हा वर
त्या आठवणी आले की जरा डोळ्यात पाणी येतं ना, त्या आठवणी आले तर पाणी येतं ना डोळ्यात.
हम्म.
ती लय प्रेमळ माणसं. जय हिंद जय भारत. आज एका महान व्यक्तीकडे आलेलो आहे. यांचं वय म्हणजे नव्वदीपेक्षा जास्त असणारं वय आहे. आणि सगळ्यात म्हणजे हा पैलवान आपण बघू शकता, तब्येत बघितली कळते की पैलवान कसा असेल. ऑल इंडिया चॅम्पियन, ज्यांचं नाव आहे मानसिंगराव जगताप, ज्यांचा सत्कार भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केलेला आहे. हे आपण बघू शकता, हे पंडित जवाहरलाल नेहरू आहे. तुम्ही आज कुठं आहे? ह्या फोटोत कुठं आहे तुम्ही? तुम्ही कुठं आहे ह्या?
हाय
हा बघा, या फोटोमध्ये मानसिंगराव जगताप इथं आहेत बघा.
नाही.
हे इथं बसले टोपी घालून, महाराष्ट्राची टोपी घालून. एकोणीसशे साठच्या दशकातला हा नामांकित पैलवान आहे. आणि किती वेळा नॅशनल चॅम्पियन झाला?
आ
किती वेळा झाला सर नॅशनल चॅम्पियन?
काय मी
नॅशनल पंडित नेहरूंनी काय म्हटलं तुम्हाला? पंडित नेहरू
पण आम्ही गेलो, हां, सगळ्यांचे फोटो काढले, धाधम टाकला आणि सगळे आम्ही बसलो.
हा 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 बस बस हा हा
हा, म्हटलं माझं वय बी आता जास्त झालं, चौर चौऱ्याण्णव बरोबर.
बरोबर. चौऱ्याण्णव वर्ष वय झालं, शंभर इकडे वाटचाल आहे की तुमची.
हो हा
मग कुस्ती केल्यामुळेच काय? कुस्ती केल्यामुळेच काय?
झालं.
बर मग
सगळ्या दिल्लीचे दिल्लीला कुस्ती गेले.
बर बर. आणि
हा, आम्हाला कोण मग जुने पैलवान होते पाडळकर म्हणून, हे गंगावेचे.
हा गंगाच्या पाडळकर पैलवान एक चांगला होता.
हा,
आणि कोण होते?
ते सगळे मग भेटायला येत होते.
हा बर.
पण तो आम्हाला कुस्तीला जे जेव्हा फायनल गेलतो का नाही, त्या टायमाला आम्हाला तिथं खाट दिली ते खाट खाट सगळ्या.
हा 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 क्वार्टर दिली ती? बर, क्वार्टर दिली ती. हा
मग सगळ्या पैलवान त्या खाटावर झोपायचे, असं चढ होतं तिथं.
बर. हो,
तिथनं <laughs> चोरी चोरी करणार बी यायची.
चोरी करायला यायचेच. बर बर बर.
होय. आणि सकाळी आम्ही संध्याकाळी सकाळी चहा
हा हा हा
दूध दूध प्यायला जायचं.
हा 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 मग तुमचं आता वय वर्ष चौऱ्याण्णव आहे, तुमच्या लक्षात अजून आहे तवाच जवळजवळ सत्तर वर्षापूर्वीच लक्षात आहे अजून?
हाय मा माझं म्हणजे काय कमी जास्त झालं काय वीस दहा छत्तीस.
हा हा छत्तीस. किती वजन किती होतं तेव्हा? वजन वजन किती होतं?
हम्म.
किती वजनात खेळलाचा कुस्ती? कुस्ती किती वजनात खेळायचा?
काय आठ हा काहीतरी असेल.
पन्नास बावन्न. मग पैलवान कोण होते संघ?
हा आता बरं असेल.
नाही नाही हो, तुम्हाला ऐकू आता कळणार नाही. पैलवान संघ कोण होते तुमचे आणि पैलवान कोण होते आपल्या कोल्हापूरचे संघ?
सगळे होते पहिले मोठे मोठे बघा.
कोण नाव? मारुती माने होते?
हा बाळाचं माने होते की मारुती माने मी मी होत जातच होते त्यांच्या बाळाचं
मारुती माने, मारुती माने जाईल तो गणपती आंधळकर
होते होते.
होतो? अण्णा पाटोळे होता का? अण्णा पाटोळे
अण्णा पटोळे होता.
यांचा मोतीबागचा चांगला पैलवान, उंच उंच होता ना, होता ना.
हा अण्णा पटोळे होता.
परत बाबू बिरी वस्ताद बघितला?
अण्णा पटोळे होते.
बाबू बिरी वस्ताद बघितली सा?
हम्म
बाबू बिरे, बाबू बिरे वस्ताद.
होत की. आणि हे हंडे पैलवान, हंडे पैलवान येत होते.
हा अंडे बर
आम त्या काय मध्ये होतो मी.
बर बर.
आणि ते हंडे चंद्रकांत आणि अध्यक्ष ते गायकवाड, बाळ गायकवाड होता.
बाळ गायकवाड, बरोबर, अध्यक्ष होते, बरोबर बरोबर बरोबर.
हां हां
मग तुम्ही गेला सा, मग त्यावेळी गणपती आंधळेकरांच्या बरोबर बोलण्याचा योग आला का तुम्हाला कधी?
हां
गणपती आंधळेकरांच्या बरोबर बोलण्याचा योग, मारुती मानेंच्या बरोबर बोलण्याचा योग आला?
होतं. माझे बोर्ड जोड खाली होते ना ती मोठी ही आंधळकर हे ती मोठी म्हणजे कराडचा डबल
तुम्ही खाली होता सा, ही मोठी. मग तुम्ही हा यो शंकर शामराव डुबल का कोणता डुबल पैलवान होता चांगला पैलवान?
डबल डबल झालते मारलो मी.
कुस्ती चालते?
हा
आई ग, डुबलला पाडलं सा?
हा डबल पाडलं मी डबल डबलला.
अंगावर काटाला बघा. बर, अरे वा.
हम्म
आणि कुणाला पाडलं सा? बंडा पाटील खेळला तुमच्यावर ऑलिम्पिक वीर बंडा पाटील?
हम्म
काळ्या मामलाच होता ना बंडा पाटील ऑलिम्पिक वीर,
बंडा पाटील होता ते.
रेटरकर
हा ते आमच्या म्हणजे
मागचे.
मागचे जरा अगोदरचे पुढेचे.
हा, म्हणजे वजन गट मोठा.
हम्म
बरोबर बरोबर. तुम्ही गदा कुठं आहे तुमची? तुमची गदा कुठं आहे? ही ही गदा कुठं आहे तुमची?
ही पुण्याला मला दिले.
पुण्यात मिळाली?
हम्म हम्म त्यांच्याकडेच आहे.
मग कुठं आहे ती गदा? कुठं?
हा,
काळ्या मामात.
आपल्याला याच्याकडे आले मी, या कोल्हापूरला आलो.
हा हा
काय कोल्हापूरला आले, हे अण्णा अण्णा पाटरकर ते सगळं मंडळ होते ना, त्यातनं घे घेतले ते गदा हे फोटो सर्टिफिकेट सगळंच ते निघून.
हा घेतलं बे. <laughs> बरं बरं बरं, असू दे. पण तुमचं फोट वजन चांगलं आहे, तब्येत चांगली आहे की तुमची?
हम्म
तब्येत नजर लागल्यासारखी तब्येत आहे.
हम्म हा
बैठक किती मारायचं सा? बैठका किती मारवता?
बैठक
हा,
हजाराच्या वर, हजार ते दीड हजारापर्यंत जात.
बैठका मारत. आणि दंड?
मुंबईला वस्तात होते ते अगोदर.
मोहम्मद हनीफ.
हा
बरोबर बरोबर. आणि हे किती?
कोल्हापूरला.
हा, आणि दंड किती मारत होता? दंड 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 हजार.
हा हजार हजार
मग हजार दंड, हजार बैठक, म्हणून शंभर इकडे वाटचाल चालू आहे.
नाही, हजार भरत.
हा, आणि मटण किती खायचं?
आणि बाबा
मटण मटण किती खाल्लं?
मटण काय खायचं आहे.
हा, रोज रोज थोडं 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 ना.
होय.
बरोबर. मग तुम्ही आणि कुणा कुणाबरोबर कुस्ती खेळला असा?
हम्म
आणि कुणा कुणाबरोबर कुस्ती खेळला असा?
कुस्त्या बऱ्याच मी कर्नाटकात बी कुस्त्या केल्या, सोलापूरला केल्या, सगळे सगळीकडे सोलापूरला, कर्नाटक, जाफर म्हणून आहे बघ.
कर्नाटकात केलं सा? बर, त्या पहिलवानबरोबर केलं सा? कर्नाटकात सुद्धा गेला असं तुम्ही? मग तुम्ही बिराजदार मामाला बघितलं का? बिराजदार हरिश्चंद्र बिराजदार मामाला बघितलं का?
खायचं. हा, ते मोठे माझ्या वरती होते.
बघ, वरची जोड, चांगला माणूस, लय भारी खेळणारा.
मोठे. हा, तर श्रीरंगाचा मधु मधु हा बादा भानुदास
सतपाल पैलवान, श्रीरिंग माऊली, श्रीरिंग माऊली जाधव, बांधा बांधा जाधव.
भानुदा मदन चव्हाण.
बर बर. आणि कोण?
आम्ही एका जागी नाशिकला एका तालमीत झोपत झोपत होतो आणि कुस्त्या खेळायचं, हे खेळायचं आणि तिथे कर ह्याला नाशिकला कुस्ती खेळाय.
नाशिकला गेलता सा?
नाशिकला ते मुसलमान तालमीत तिकडे तिकडे
हा, नाशिकला मुसलमान तालीम आहे की हो. मग तुमचं अजून लक्षात आहे. काय रे बाबा.
मग ते मुसलमान तालमीत मुन्नाप म्हणून होता.
हा, मुन्ना. हा,
हा मुन्नाप त्याच्या त्याला पडलं, त्याचा ते थोरला एक होता, त्याला पडलं.
त्याला पाडलं. तुम्ही मारुती वडारला बघितलं कराडच्या?
मेन हा
कराडच्या मारुती वडार, मारुती वडार.
माझ्याजवळच सगळे मी घेत होतो मारतो बरोबर.
खेळत होता?
मग खेळ खेळत नव्हतो, मोठी जोड होती ती.
हो, जाड होता, लय बलदंड होता.
मोठी होती.
बर बर.
का कराडला होती,
हा, कराडला बरोबर.
कराडला जागा वगैरे मिळाली की.
मग मुळीक, शामराव मुळीक संघ खेळला का? मुळीक संघ, शामराव मुळीक, शामू शामराव मुळीक चांगला पैलवान होता बघा, त्यांच्यावर झाली कुस्ती
हा होते. हे वरच्या मोठ्या जोडीतले शामराव होते ते.
जोडीतली, मोठ्या जोडीतलं. याचा हजार मागचा जाधव एक होता बघा, कोणता जाधव, जाधव बारक्या वजन गटाचा जाधव, पहिलं पदक आणलंय बघा ऑल इंडिया चॅम्पियनला.
पहिले ते वेगळे हो. श्रीरंग दादा काय हा भानदादा अमर झालं तर ते करणं बरेच आठवण.
हो, श्रीरंगप्पा, माऊली. हा हा. चार्ली होता का? चार्लीला बघितलं होतं तुम्ही? उडण चार्ली, चार्ली पैलवानला बघितलं सर?
हा
चार्ली पैलवानाला, चार्ली पैलवान होता बघा कर्नाटकात, चार्ली, उडण चार्ली, उडण चार्ली
असेल
बघाय लक्षात नाही.
नाही म्हणजे एवढं पूर्वी मी फिरत असणार हो.
बर, मग थंडाई किती पेत होता? थंडाई किती पेत होता?
हा
थंडाई किती घेत होता? थंडाई, दूध, दूध थंडाई.
नाही म्हणजे आमच्याकडे पोरगं होतं, गरीब होतं तिकडे, त्याला खेळायला आणलं काळाय ममला, तो संध्याकाळी करून जेवण करून द्यायचं आम्हाला.
हो हो हा, तुम्हाला मग आणि जेवण पण करून द्यायचा.
होय.
मग तुमचं तुमचं खुराक कोण पुरवायचं?
आणि
पैसे कोण द्यायचं तुम्हाला खुराकाला?
हा
खुराकाला पैसे कोण देत होतं?
ते कुठलं बरं आमच्यातलंच आहे, कुस्त्यातनं कुठं ह्याच्यातनं का जवळचे तालिमीतनं असे द्यायचे जाताना कुस्ती.
गावातली माणसं काय तर द्यायची, खायला काय तर नेजा, तांदूळ नेजा.
असं कोल्हापूरला चालले की रांग गवळ गल्लीचे पैलवानांचे असे रांग सगळे हे हे वस्तात त्यांना असायचे की चंद्रकांत बाबू अंडे मामा श्रीखा सगळे पैलवान असायचे.
हा बाबांडे, हा हा हा, बर बर बर. मग तुमची खासबागला कुस्ती झाली कधी? खासबाग मैदानात कुस्ती झाली खासबागात?
किती वेळ झाले माझे
किती वेळा झाली? किती वेळा झाल्या?
काय मेळ गावलं ना माझ्या कुस्त्या लय झाले ना. कर्नाटकात झाल्या, इकडे झाल्या, कोकणात झाल्या,
बर बर बर.
सगळ्या.
अरे वा, मग जोरात काम केलं की. मग आता चौऱ्याण्णव वर्ष वय आहे, चौऱ्याण्णव वर्ष वय आयला, मग चांगला आहे की, मग व्यायाम केल्यामुळे झालंय.
वय मी सांगतो काय कमी जास्त असेल, परंतु यात एवढं वर्ष झालं, वीस वीस दहा छत्तीस.
हा, झालं. वीस दहा छत्तीस म्हणल्यावर सव्वीस आणि नव्वद वर्ष झालं की हो.
हा हा हा
नव्वीस नव्वद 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 अजून दहा आज शंभर, अजून दहा म्हणजे शंभर, हंड्रेड, बरोबर ना?
हा हा हा.
शंभर वर्ष सेंचुरी मारायची आपण.
आता बघूयात, अजून जरा आहे, अजून फिरायला जातो.
मग बैठका मारते का नाही?
हे नाही आता काही नाही बरं.
बैठका मारते का नाही? बैठका मारूया की.
दररोज उठून फिरायला जातो, देवळापासून फिरतो आणि येतो.
अरे वा, अरे वा. मग कुस्ती खेळल्यामुळं बरं वाटतंय का तुम्हाला? बरं चांगलं झालं का कुस्ती खेळल्यामुळे? चांगलं झालं का? झालं का चांगलं?
आणि
पॅरालिसिस झालता का तुम्हाला?
पॅरालिस झालं
झालता का? मग आता चांगलं झालं?
झालं पॅरालिस झालं ना.
हम्म
आमचा सासऱ्या म्हणजे मुलीचे हे वारले ते मी गेलतो
हम्म हम्म. तिथं झालं का?
सांगलीला गेलतो आणि ते झालं. मग मारुतीने मान्याचं नाव सांगितलं दवाखान्यात.
हम्म, मारुती माने जावा. हा हा.
माझी शिस्त बघायला गेली सगळी चांगली.
काय सांगताय?
मार मार आणि मारुती माने लग्नाला आला, आमच्या मित्राचे इथे होते, त्यांच्या लग्नाला आला.
बर बर. हा हा. म्हणजे मारुती माने नाव सांगितलं सांगितलं झालं.
जेव जेवायला ते आमच्या बसला, ते जेवायला बसला आमच्याबरोबर.
एवढा मोठा माणूस असून मग चांगला पैलवान होता का मारुती माने?
हा
हो मारुती
कोण मारुती मग मला ते कसले सोय केला कवठी पेरणला कवठी पेरणला जात होतो ना मी जात.
नाही म्हणजे देव माणूस ना. होय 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 होय. हम्म, हम्म. मग श- दिनकर दह्यारीला बघितलं का हो? दिनकर दह्यारी पहिला महाराष्ट्र केसरी बघितलं तो?
हा हा बघितलं की ते यांच्या रांकेतलं मदन चव्हाण बंद जाधव त्या त्या रांकेतलं दिनकर.
मोठा पैलवान,
हा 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 चांगलं खेळणार.
मोठा पैलवान, चांगलं खेळायचा. मोहम्मद हनीफ, मोहम्मद हनीफ पैलवान, मोहम्मद हनीफ, मोहम्मद हनीफ, मोहम्मद हनीफ,
हम्म हम्म हा म्हणजे बोलत माझ्या टायमाला तालमीत होती सगळी ती तिथं
मोहम्मद हनीफ, रसूल हनीफ. बरोबर बरोबर.
तालमीत होती मोहम्मद
हा
तो अगोदर या आमच्या पा खाजगी गाड्या होत्या,
हा हा. गाड्या ढकलायच्या.
खा नाही खाजगी खाजगी गाड्या इथनं कोल्हापूरला जायच्या.
हा गाड्या. हा हा
आणि त्या टायमाला मोहम्मद आमच्यातल्या गाड्या होत्या, ते हे मारा कोळसा फुल करून फुल करून कोळसा
हा. कोळसा मारायला.
हे करायचं, गाडी कोळसा मारून चालू करायची.
गाडीत घालायचा, भरायचा. बर बर बर.
कोळसा मारून मग मग त्या गाडीत बसून जायचं.
म्हणजे म्हणजे एवढं ते गरीब होतं मोहम्मद.
हा
लय गरीब पैलवान. मग तुम्ही काळ्या मामला होता, बाळू पाटील होता का तुमच्या बरोबर? बाळू पाटील, देखना बाळू पाटील, देखना बाळू पाटील एक होता का? बाळू होता का?
असं होते बरेचसे होते.
हम्म.
राहुल होता तिकडं, विष्णू नगर आमचं माने, विष्णू माने,
विष्णू नागराळे, हुकमे का, हुकमे का कोल्हापूरचा हुकमे का विष्णू माने,
हा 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 विष्णू नारायण माने, नारायण माने बी चांगला पैलवान होता, मोठा होता.
नारायण माने.
हा तो तो काय असं झालं, गोळे मारायचा बंदुकीचे बंदुकीचे गोळे मारायला कारतूस घेतले तो.
अरे वा, बंदुकीतनं गोळी मारायचा. हा हा
आणि त्या दुकानदाराला म्हणाला काय नारायण म्हणले काय हे तू कसलंच होतं त्याला मारलं नाही, मा नाही मारायला म्हणून ओढत नाही म्हणा, ओढत नाही कसं म्हणा मार.
हा मारलं.
आणि तिथनं मारला की हो त्याला.
मग
ते नारायण म्हणणे त्याला मग ठरच मारलं दुकान. हो
पैलवाना ना, म्हणजे टाईल बघायला गेला, गोळी घातली.
मग त्याला मारलं, त्याला मारल्यावर नेलं तुरुंगात राहून मार मारलं त्याला असं सगळं मरून.
काय सगळं ही मजेत मारलेली गोळी, मजेत मारलेली ना.
होय त्याचं वडे ते लय मोठे जीव.
जर आता तुम्ही मोठी पार्टी.
हा ते कोणाला भावाला का कोणाला मारायला गोळी, ते भाऊ भाऊ बी असले होते, जंग काढ बसले होते.
हा हा
ते ह्याच्यावर बँडेजवर त्या ट्रॅक्टरच्या ह्याच्यावर झेप घेऊन उडी मारून पलीकडे गेला.
बॉनेटवर. बापरे बापरे, तो त्यात लागला असतो.
हा
बरोबर. मला एक सांगा, तुमची वस्ताद होती का नाही? वस्ताद कोण हे वस्ताद होते? नाव काय वस्ताद तुमच्या? नाव काय नाव?
माधवंडे ते त्याच्याकडे ते काय नाव आहे हा होता की
सातारकर होता का? सातारकर, सातारकर वस्ताद. मग ते शिकवलं का तुम्हाला कुस्ती सातारकरांनी?
सातार सातार म्हणजे मला आणला काय मला सातार करून आणि मान ते तालीम बदलून करून मठात केलं.
बर. मठात गेला, मठ तालमीत. आणि मठ तालमीत मग बाळू पाटील होता तिथं.
हा हा
बाळू पाटील एक देखना बाळू पाटील होता, होतेच का नाही?
हा होत होत.
ते वारले बघा परवा, देखणे बाळू पाटील वारले.
हा
मला एक सांगा, तुम्ही आता एवढ्या कुस्त्या केल्या, पहिलं दिवस चांगलं होतं का? पहिलं दिवस चांगलं होतं
माझं वय
सगळ्यांचं? पहिलं तुमचं सांगा आपण.
पैलवानचं म्हणजे नुसतं मी खेळणार आणि कबूतर पाळणार.
हा हा हा
कबूतर इथं तालमीत कबूतर मारले, तिकडे मारले कबूतर बाळगले.
तुम्ही पाळायचं तुम्ही? बर.
इथं तालमीत ठेवणार पेटरा पेटरा घरात ते तिथं आमचं खाली घर होतं तिथं ते पेटीच उचलून नेले एकदा.
हा हा कबूतर <laughs> मग खाल्ला असं कोणतं कापून?
तरी लोक ते होते रात्री ओरडताना ह्याच्यात म हरिजनांच्या तक्क्यात का नाही ते धरली
हा, हा. कबूतर
वरडले हो वरडल्यावर त्या धर हरिजनातल्या बस्तीतल्या माणसांनी सगळी धरली आणि माझ्याकडे आणून दिली.
हा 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 दिली. <laughs> बर बर बर. आणि तुमच्या आवडीचा पैलवान कोण? तेव्हा चांगला आवडलेला पैलवान कोण? चांगला पैलवान कोण त्यावेळीचा?
कुठे
चांगला पैलवान कोण तुमच्या आवडीचा?
तेवढंच काय हो,
नाही, आवडीचा पैलवान चांगला कोण खेळणार होता?
मी बघितले म्हणजे बरं साधिक आलता.
स्वादिकला बघितलं?
हो, साधिक होता, आमच्या तालमीत खेळत होता.
केशव पाटील होता, केशव पाटील बेडसगावचा चांगला पैलवान.
हा, मी मी खेळत होतो की हो केसर पण माझे चांगले ओळख, माझ्यावर प्रेम होतं त्याला.
केशव पाटील ना काय सांगताय? केशव पाटलांचं लय मोठा पैलवान.
केस केस होय.
ती माणसं गेलीत हो सोडून, ती वारलीत, वारलीत हो, गेलीत ती.
हा वर
त्या आठवणी आले की जरा डोळ्यात पाणी येतं ना, त्या आठवणी आले तर पाणी येतं ना डोळ्यात.
हम्म
ती लय प्रेमळ माणसं होती ना.
शिस्त नाही, दुसऱ्याचे काय नादाला लागायचं काय, या असे बी बाद झाले.
हम्म हम्म
माऱ्या माऱ्या करून त्यात बी मार खाल्ले. हे आता नरारे मान्य त्यांनी मेले त्यातच की ते भेटलेली मारून मारून पिठ्ठ्या पाडले तिथं पोलीस.
बरोबर. हम्म बरोबर बरोबर. हा, आता
ऐकायचंच नाही ते कुणाला, धरून मग पोलिसच नाही उचलून टाकायचं.
<laughs> पोलिसांची पण उचलून टाकायचं. पैलवान म्हणलं गुडघ्यात बिंदू.
हम्म बाद करून टाकले त्यांना.
काय हो, काय काय खरं नाही. पण आता तुम्ही मला सांगा, पहिला खुराक चांगला का आत्ताचा खुराक चांगला?
आ
पहिला खुराक चांगला का आत्ताचा चांगला? खुराक खुराक हा, पहिला चांगला का आत्ताचा चांगला?
खुराक नाही पहिलाच
पहिला चांगला. पहिले दिवस चांगले का आत्ताचे दिवस चांगले?
पहिले ते.
मग पहिलं खायला नव्हतं तुम्हाला तरी सुद्धा चांगले कसं काय? आता तुम्हाला सगळं आहे की गादी आहे, हे चांगलं बसायला जागा आहे, चांगलं कोच आहे. तेव्हा नव्हतं, खाली बसत होता जमिनीवर सारवलेल्या.
हा, आता त्यावेळेला प्रेम आमचं बाबा तुम्हाला सगळं इथनं एसटीला दूध द्यायचं, हां,
भाऊ पाठवायचा वेळेवर पप्पा.
पाठवायचं एसटीला.
हं.
मग ते दूध आम कोल्हापुरात यायचं.
हं.
मग ते कोल्हापुरात आम्ही दूध घेऊन जाणार स्टँडवर लक्ष्मीपुराच्या.
अरे वा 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 वा, त्यामुळे त्यांचं योगदान मोठं आहे.
हां,
बरं, नवीन पोरांना काय सांगशील तुम्ही? नवीन पैलवानाला काय सांगशील? नवीन पैलवानांना काय करावं आता? नवीन पैलवान जे आहेत नवीन आताची पोरं, त्यांनी काय करावं?
त्यांचं काय करावं, काय काय आता मग सांगायचं करायचं, सांगायचं, ऐकायचं. आता नाही ते पहिला.
ऐकत नाहीत. ऐकलं पाहिजे, वस्तादाला मानलं पाहिजे, वस्तादाला मानलं पाहिजे
हो, हां, आता तर
तर मोठी होणार.
तास तार जरा ऐकायचं आणि जरा ते जरा ऐकायचं, तिकडेच फिरायचं इकडे फिरायचं. आपल्याला म्हणजे आजच्या सर्कलीनं कसं पाहिजे तसं वागायचं असं.
फार मोठी गोष्ट मानसिंगराव जगताप बोललेले आहेत. नॅशनल चॅम्पियन आहेत, दिल्लीमध्ये यांनी पदक घेतलेला आहे. यांचा फोटो बघा. एके काळ म्हणजे एकोणीसशे साठच्या दशकातला नामांकित पैलवान आहे. बेशेक बोलायला सुचत नाही वय जास्त असल्यामुळं.
या आता पहिलं त्याचं नाव नाव मला आठवण हो, पुण्यात. हां, पण हा ना ना आता नवीन पैलवान आहेत बघा ते.
काका पवार, काका पवार, सतपाल, अं, शिवराज दाक्षे,
नाही, पहिले पहिले पहिलेच ते मोठे वस्ताद होते. आता भांडण काय
ह्यो नरहरी चोरगे, अं, नरहरी चोरगे म्हणून दुसरा कोण पैलवान हो?
त्याचं माझं नाव येते सारखं करत का
नारायण चव्हाण, नारायण नारायण दळवी,
आता भांडण नाही. हा ना, भांडण लागलं तर बघा त्या
मुरली मुरली मोहोळ,
त्याच्या वडील
त्यांचे मुरली मोहोळांचे वडील चांगला पैलवान.
वडील हा
अरे वा.
वडील वडील त्यांचे
मामासाहेब मोहोळ, मामासाहेब मोहोळ, मामा मामा मामासाहेब मोहोळ.
हां मोळ
बरोबर बरोबर. हे पैलवान आहेत एकोणीसशे साठच्या दशकातले पंडित नेहरूंच्याकडून पुरस्कार प्राप्त केलेले. आणि पंडित नेहरूंनी साक्षात म्हणजे यांना स्वतः म्हणजे यांचा सत्कार केलाय. ही फार मोठी माणसं आहेत.
यांची तब्येत बघा, तब्येत बघितल्यावर कळते की माणूस कसा असेल आणि खुराक काय असेल. तर आज वय वर्ष नव्वदी ओलांडलेली आहे, मोडकी तोडकी भाषा आहे, पण ह्या भाषेमध्ये खरेपणा आहे आणि साधेपणा आहे. त्यामुळं हे ऐकून तुम्हाला भरपूर काही ऊर्जा मिळू शकते मित्रांनो. तर आज मी नव्वद वर्षाच्या पैलवानाला भेटलो, शंभर क्रॉस करायचं आहेत आणि कुस्ती खेळायची अजून तुम्हाला.
हम्म. हम्म.
कुस्ती खेळणार काय?
हम्म.
कुस्ती खेळणार?
हम्म.
कुस्ती खेळायची काय आपण?
असतं ते.
तुम्ही आणि मी खेळायची काय?
हा, हे तर असतंच जात
कुस्ती खेळायची आपण दोघं? नाही, तुम्ही आणि मी खेळायची काय? तुम्ही आणि मी खेळायची खेळूया काय?
हां,
तुम्ही आणि मी बघा, आम्ही पाडणार, तुम्ही पाडणार का मी पाडणार तुम्हाला?
खेळायला. हां हां, बरोबर.
तुम्ही मला पाडणार, बरोबर ना? ओके. बघा, वयाचं नव्वदी ओलांडल्या तरी सुद्धा कुस्ती खेळायला तयार आहे पैलवान. तर अशा पैलवानाजवळ आलो आणि फार चांगल्या पद्धतीने त्यांनी मुलाखत दिली. मला एवढंच सांगायचं की नवीन मुलांनी ही माणसं फार महत्वाची आहेत. ही वयस्क जरी झालीत, म्हातारी जरी झालीत, ही माणसं आता काळाच्या पडद्यावर जाणारी माणसं आहेत. पण ही माणसं एकदा गेलीत की परत मिळणार नाहीत. ही माणसं एकदाच, ह्याच्यानंतर तुम्हाला असा माणूस मिळणार नाही, अशा तब्येतीचा माणूस कोण मिळणार नाही. हे गावचे सरपंच सुद्धा होते. गावचे सरपंच पण होता ना?
हम्म.
सरपंच होता ना गावचे?
काय होतो की
सरपंच सरपंच किती वर्ष?
ते सा सात आठ मला वाढून मिळालं ते एक पाच सात वर्षे नंतर
एकदा अरे जोरात काम केलं की सरपंच झालाय म्हणजे मग आईच केली की गावात.
सरपंच म्हणून बरं गेलं, काम केलं.
शाळा बांधली तुम्ही सरपंच झाल्यावर?
होय, तिकडली पाच कोटरीची शाळा बांधली.
तुम्ही बांधल्या हो तुमच्या ह्याच्यात?
हा,
अरे वा, अरे वा वा वा. तर आज ह्या मानसिंगराव जगताप पैलवानांच्याकडे आलेलो आहे आणि फार चांगल्या पद्धतीने माहिती दिली, त्याबद्दल मी त्याचा आभार मानतो. ही माणसं फार महत्वाची आहेत.
शाळा बांध
नमस्कार बाबा, नमस्कार.
नाही.
ओके.